नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Analemma कधी ऐकलंय? दररोज सूर्याचे दर्शन एकाच जागेवरून एकाच वेळेवर केले तर सूर्याची जागा बदललेली दिसते. पृथ्वीच्या कललेल्या आसामुळे सूर्याची जागा ताऱ्यांच्या रेफरन्सवर सतत बदलत असते. सतत वर्षभर असे करून या बदलत्या जागांचे चित्र तयार केले तर त्या चित्राला Analemma असे म्हणतात. ग्रीक भाषेत Analemma म्हणजे सनडायलचा सपोर्ट किंवा pedestal. कॅमेरा एका निश्चित जागेवर ठेवून दिवसाच्या एका निश्चित वेळी सूर्याचे वर्षभर फोटो घेतले असता Analemma चित्रण करता येईल. हे चित्र इंग्लिश 8 या आकाराचे असते, पण 8चे दोन गोल सारखे नसतात. सूर्य प्रदक्षिणेत पृथ्वीची गती वर्षभर सारखी नसते, म्हणून हे दोन गोल समान नसतात. पृथ्वीची गती जास्त असते तेव्हा गोल लहान असतो आणि पृथ्वीची गती कमी असते तेव्हा गोल मोठा असतो. पृथ्वीच्या तिरकत्वामुळे उत्तर दक्षिण दिशेत सूर्याची जागा बदललेली दिसते. पूर्व पश्चिम फरक पृथ्वीची प्रदक्षिणा कक्षा अंडाकृती असल्यामुळे होतो. आता कळलं Analemma म्हणजे काय? हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.